लक्ष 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 लक्ष.
नमस्कार, आपल्या हक्काच्या व आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्याला आजचा जो विषय आहे रोखठोक आपल्या लक्ष कट्ट्यावर आपण घेतलेला, आणि तो विषय म्हणजे कुठेतरी आपल्याला वीस बावीस वर्षापूर्वी घेऊन जाणारा विषय आहे. पण त्याच्या मागे नेमकी आका कोण होती या विषयाचं मागचं किंवा या विषयाचं मागचं कटकारस्थान कोणी रचलं, तर तो विषय म्हणजे गोदरा हत्याकांड. आणि ती हत्याकांड, ती दंगल ती घडली कशी, त्याच्या मागचे आका कोण होते नेमके, त्याच्या मागचं घडवणारा जो मास्टर माइंड कोण होता, हे सर्व आज आपण जाणून घेणार आहे. त्यामागे काही हायकोर्टाने देखील विश्लेषण दिलेले आहे, त्यामागे कुठे काय काय कसं कोणाच्या सरकार, कोणाच्या केंद्र सरकारच्या काळात गोदरा हत्याकांड घडला हे सगळ्यांना माहितीच आहे, कसा घडला हे पण आज जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आज या रोखठोक विषयाचा जो आज आपल्याला विश्लेषण देणार आहेत याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत जुळलेले आहेत डॉक्टर एच आर, त्याचबरोबर ॲडव्होकेट श्रीधरजी व्यवहारे, जे की राजकीय विश्लेषक देखील आहेत आणि आपण त्यांच्याशी या विषयावर चर्चा करणार आहोत. नमस्कार, प्रथमतः मी आपल्या आपल्या लक्ष कट्ट्यावर स्वागत करतो. श्रीधरजी, गोदरा हत्याकांड ह्युमन राईट्स पर्यंत विषय गेला, युनो पर्यंत विषय गेला, एवढा जगप्रसिद्ध विषय आणि या मागची आका कोण होती आज त्याचा खुलासा आपण करणार आहोत. नेमकं सुरुवात कशी होती, थोडक्यात काय सांग?
सर्वप्रथम लक्ष कट्ट्याचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी या विषयाला चर्चा घडवून आणली आणि लोकांपर्यंत हा महत्त्वाचा विषय जावा यासाठी त्यांनी प्रयत्न घडविले. तर गोधरा हत्याकांड हे सगळ्यांना जगजाहीर आहे, अखंड भारतात नव्हे भारताच्या बाहेर याच्याविषयी चर्चा होते. त्याच्यानंतर घडलेल्या दंगली, दंगलीमध्ये अनेक झालेली जीवितहानी, त्याच्यामध्ये अनेक लोकांचा झालेला मृत्यू आणि त्या मृत्यूच्या नंतरचं घडलेलं हे सगळं रामायण जे आहे हे लोकांना माहितीच झालेलं नाही. ते माहिती व्हावं याच्यासाठी आजचं हे चर्चा सत्र घडवून आणलं, त्याच्याबद्दल आपले धन्यवाद.
निश्चित धन्यवाद सर.
धन्यवाद. तर मला बेसिकली ही गोष्ट सांगायची की दंगल झाल्यानंतर अहमदाबाद येथे गुलबर्गा नावाची एक सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये बारा लोकांचा मृत्यू झाला होता आणि त्या मृत्यू झालेल्या लोकांसाठी एक म्युझियम तयार करायचं आणि त्या म्युझियम तयार करण्यासाठी एक एन जी ओ फॉर्मेशन केलं होतं आणि अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लोकांकडनं करोडो रुपये फंड जे जमा केले आणि ते फंड्स त्या कामासाठी न वापरता दुसऱ्याच कामासाठी वापरले गेले. ते फंड्स हे बेसिकली एक तिस्ता सेटलवाड नावाची व्यक्ती जी एन जी ओ चालवायची, सोशल ॲक्टिव्हिस्ट होती, ती यांच्या माध्यमातून हे मोठं कट कारस्थान रचण्यात आलं. त्याच्यामध्ये सोनिया गांधी, सोनिया गांधींचे पॉलिटिकल ॲडवायझर जावेद अहमद आणि तिस्ता सेटलवाड यांनी एक कट कारस्थान दिल्लीमध्ये रचलं. त्याच्यासाठी त्यांनी जवळजवळ तीस लाख रुपये तिस्ता सेटलवाडला as a token of advance म्हणून दिले आणि ते मोठं कोट्यवधी रुपयांचं मोठं डील होतं की गुजरात सरकार अस्थिर करायचं, मोदी सरकार बदनाम करायचं, मोदी सरकार गुजरातचं सरकार जे लोकांनी निवडून दिलेलं आहे ते सरकार बरखास्त कसं होईल यासाठी एक कॉन्ट्रॅक्ट, अलिखित कॉन्ट्रॅक्ट केला गेला आणि त्याच्यासाठी तो सगळा जो पैसा, जो म्युझियमसाठी जो जमा केलेला पैसा होता तो पैसा अशा पद्धतीसाठी वापरण्यात आला. आता याच्यामध्ये मेन कल्पिट जर कोणी असेल तर फर्स्ट तिस्ता सेटलवाड, जावेद अहमद आणि ज्यांच्या मार्गदर्शनाच्या खाली हे हा आता आजच्या भाषेमध्ये आका, तर त्या सोनिया गांधी.
म्हणजे जे जे आका होत्या या मागच्या आका,
तर हे प्रकरण जे आहे आता नुकतंच सुप्रीम कोर्टाने एक जी डिसिजन दिली त्या सुप्रीम कोर्टामध्ये हे पैसे ज्यांनी दिले त्यांच्यावरती ज्युडियल ज्युडिशियल कारवाई करावी असे आदेश एक दोन लाईन्स त्या ठिकाणी संबंधित जज साहेबांनी दिलेले आहेत. तर हे ज्युडिशियल प्रोसिडिंग कोणाच्या अगेन्स्ट करावे, तर ऑफकोर्स हा प्रश्न जो आलाय तो सोनिया गांधींचा आला. तर ह्या सोनिया गांधींना प्रश्न विचारण्यात येत आहेत की आता तुम्ही स्वतः बोला, कारण आजपर्यंत काय होतं की त्या स्वतः मीडियाच्या समोर आणि जनतेच्या समोर आल्याच नाहीत. तर आता त्यांनी यावं ही सगळ्या सगळ्या जनतेची मागणी आहे. तर कारण आजकाल आजकाल काय होतं, त्यांचं जे त्यांच्या अंडर काम करणारे जे जय जे जयराम कृष्णन, त्याच्यानंतर आता अहमद जावेद अहमद जे आता सध्या नाहीत, एक्सपायर झालेले, तर असे लोकच येऊन याविषयी आपला सांगत होते की त्याच्यात काही अर्थ नाही वगैरे. पण आता ज्यावेळेस सुप्रीम कोर्ट म्हणतंय तर त्याच्यामध्ये तथ्य आहे आणि तथ्य मोठ्या प्रमाणात दडलेलं आहे. तर आता सोनिया गांधींनी याच्या संदर्भात पुढे यावं, याचा नक्की खुलासा करावा आणि मिसअप्रोप्रिएशन ऑफ फंड्स, एवढ्या कोट्यवधी रुपये जे गरिबांसाठी जमा केलेले होते, गुलबर्गा सोसायटीच्या बारा लोकांना मदत होईल अशासाठी केले होते आणि जे मोठं म्युझियम उभारणार होते ते म्युझियम तर अद्याप झालंच नाही, ते पैसे त्या पीडितांना पण मिळालेले नाही आणि ते सगळे गैरमार्गासाठी पॉलिटिकल इन्स्टॅबिलिटी निर्माण व्हावी आणि सरकार पडावं, मोदी सरकारची बदनामी व्हावी यासाठी तो सगळा फंड्स वापरण्यात आला. आणि सुप्रीम कोर्टाने ज्या अर्थी या आपलं म्हणणं मांडलेलं आहे त्या अर्थी त्याच्यात नक्कीच तथ्य आहे. त्याच्याकरता सोनिया गांधींनी स्वतः खुलासा करणं अत्यंत आवश्यक आहे.
निश्चितच ह्याच्यात आपण त्यांनी सांगितलं एनजीओ चालक होते ते, चिस्ता या ज्या ह्यांचा अमिताभ बच्चनच्या बाजूला म्हणजे बंगला बांधला, त्यांच्यापेक्षा दुप्पट तिप्पट मोठा असा बंगला आहे. म्हणजे ह्याचा एक सबूत देखील त्या ठिकाणी आहे की एवढे पैसे आले कुठून, आणि त्याचं कारण मात्र हे की गोधराच्या मागे जे काही सर्व कटकारस्थान रचण्यात आलं तो पैसा अशा प्रकारे स्वहितासाठी वापरण्यात आला. सोनिया गांधींनी एवढं मोठं कट रचलं, ह्याचा एवढ्या वर्षांनंतर खुलासा काय वाटतं?
आता जवळजवळ वीस वर्ष झाले या गोष्टीला, पण लोकांना असं वाटलं की हा विषय संपला वगैरे, पण तो नाही, तसं नाही आहे. तर ते कोर्टामध्ये त्याच्या बाबतीत मॅटर्स चालू होते. Everybody was struggling and fighting की लोकांच्या समोर एक्झॅक्ट त्याच्या बिहाइंड the curtain, पडद्याच्या मागे काय घडलं हे लोकांपर्यंत येणं आवश्यक होतं. तर ते आता ह्या निमित्ताने आता सुप्रीम कोर्टाच्या डिसिजनमुळे ही गोष्ट जनतेसमोर आता जनतेसमोर आता येऊ घातलेली आहे. आणि त्याच करता हा हा पुरा पुरावे हाती लागले आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये ताशेरे मांडलेले आहेत की याची ज्युडिशियल पद्धतीने याची एन्क्वायरी व्हावी आणि संबंधितांवर कारवाई पण व्हावी अशी.
काही काही पुरावे देखील हाती लागल्यामुळे म्हणजे समिती नेमण्यात येऊ शकते
हा हा तर याच्यासाठी आता समिती सुद्धा नेमावी अशी सगळ्याच जनतेची मागणी आहे आणि सोनिया गांधींनी स्वतः खुलासा करावा. आणि याच्यातली प्रमुख व्यक्ती जी जी आहे ना की तिस्ता सेटलवाड, ती तिस्ता सेटलवाडची थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की ती एवढी मोठी व्यक्ती आहे की तिचा जुहू सारख्या ठिकाणी अमिताभ बच्चनच्या घराच्या जवळ अमिताभ बच्चनच्या घरापेक्षा मोठा बंगला तिचा आहे.
निश्चित.
अमिताभच्या बंगल्याची किंमत साधारणतः तीनशे करोड रुपये आहे, तर त्याच्यापेक्षा जास्तचं म्हणजे केवढं असू शकते याचा तुम्ही विचार करावा. तर ह्याच माध्यमातून असलेले जे फंड्स आहेत ते तिस्ता सेटलवाडला दिला. दुसरी गोष्ट अशी, ह्याच तिस्ता सेटलवाडला पद्मश्री किताब सुद्धा दिला
बापरे.
आणि तिला राज्यसभेचं सदस्यपद हवं होतं, त्याच्यासाठी ती प्रयत्नशील होती. पण काँग्रेस गेल्यानंतर बीजेपीचं सरकार आलं आणि त्यामुळे तिचा प्लॅन टोटली फेल झाला. त्याच्या व्यतिरिक्त तिला ज्यावेळेस डॉक्टर मनमोहन सिंग यांना प्राईम मिनिस्टर केलं गेलं त्यावेळेस नॅशनल सोनिया गांधींना पंतप्रधान होता आलं नाही, पण त्यांना कोणत्या तरी पदावर बसवणं आवश्यक होतं. ती होती राष्ट्रीय सुरक्षा समिती. ही सो सोनिया गांधींसाठी स्पेसिफिकली तयार करण्यात आली आणि त्याच्यामध्ये ॲडवायझरी जे होते त्याच्यामध्ये एक तिस्ता सेटलवाड होते.
अच्छा,
म्हणजे तिला ते पण पद दिलं, म्हणजे तिला जेणेकरून जास्तीत जास्त जेवढ्या फॅसिलिटी देता आल्या त्या त्या दिल्या गेल्या.
त्याच्या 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 मागे कारण मात्र हे की मोदी सरकार अस्थिर करायचं, तेव्हा मोदी गुजरातचे सीएम होते
हा त्यावेळेस गुजरातचे सीएम होते ते, गुजरातचे सीएम होते तेव्हा.
निश्चितच. म्हणजे देवाणघेवाण कशी करावी आणि कशी होती देवाणघेवाण या माध्यमातून चालवली,
आणि त्याच्यामध्ये काही संबंधित काही अधिकारी वर्ग त्याच्यामध्ये सामावले गेले. अधिकाऱ्यांना त्याच्यामध्ये घेऊन ते प्लॅनिंग करून सगळं मोठं कट कारस्थान रचण्यात आलं होतं की गुजरात सरकार पाडायचं, मोदींची बदनामी करायची आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये हे सरकार नसावं अशी त्यांची इच्छा होती. आणि त्या कॉन्ट्रॅक्टसाठी या तिस्ता सेटलवाड यांनी खूप मोठं अलिखित कॉन्ट्रॅक्ट करून खूप मोठं
अलिखित कॉन्ट्रॅक्ट.
सरकार मोदी सरकारची बदनामी केली.
निश्चितच. आता यावर पुढे कारवाईचं स्वरूप कसं असलं पाहिजे आणि कशा माध्यमातून समिती बसू शकते, त्यानंतर चौकशी होऊ शकते, चौकशी अहवाल कोर्टासमोर कसे होतील हे पाहण्यासारखं ठरणारच आहे. पण थोडक्यात ही प्रोसेस कशी असू शकते आता?
आता आजपर्यंत काय होतंय की सोनिया गांधी कधी स्वतः मीडियासमोर आणि जनतेसमोर या विषयासाठी आल्याच नाहीत. आत्तापर्यंत जे आले ते जयराम कृष्णन, त्याच्यानंतर जे जावेद अहमद सध्या ते नाही आहेत ते, किंवा इतर त्यांचे जे प्रवक्ते वगैरे तेच याच्या बाबतीत प्रतिनिधित्व करत होते आणि त्यांची बाजू खोडून काढत होते. प्रत्येक वेळी आले की तेच सांगायचे की याच्याशी काही संबंध नाही, याच्यात काही अर्थ नाही वगैरे, अशा प्रतिक्रिया देऊन तो विषय संपवून टाकायचे. पण आता सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशामध्ये याचा उल्लेख केलेला आहे की ज्युडिशियल याच्यामध्ये चौकशी व्हावी, तर आता ती होणे गरजेचं आहे. आणि यासाठी सोनिया गांधींनी स्वतः जनतेसमोर आणि मीडियासमोर येऊन आपली भूमिका स्पष्ट करावी अशी सर्व जनतेची मागणी आहे.
निश्चितचपणे धन्यवाद श्रीधरजी, आज आपण वेळात वेळ काढून रोखठोक विषयात हात घातला आणि खऱ्या अर्थाने गोधरा हत्याकांडामागे त्याचं राजकारण करणारी आका आज समोर आलेली आहे आणि या माध्यमातून कुठेतरी समस्त देशवासियांनाही कळालं आहे की कसं एका खऱ्या अर्थाने मोदी सरकार अस्थिर करायचं, तेव्हाच गुजरात ज्या राज्यामधलं सीएम पद त्यांचं जे होतं ते कसं त्यांचं घालवता येईल, कशा माध्यमातून अस्थिर करता येईल आणि कसं विरोधकांना त्या ठिकाणी ताशेरे ओढता येतील. पण हे सगळं खुलासा आणि ते मला वाटतं त्याच्यावर खूप काही गोष्टी सबूत देखील आहेत की त्यांचे बंगले असतील, एनजीओच्या माध्यमातून पैसे कमवले असतील, हे सर्व गोष्टी समोर आलेल्या आहे. आता यामागे नेमकं कशा प्रकारे प्रशासन न्याय प्रक्रिया गंभीरतेने कारवाई करणार हे पाहण्यासारखं ठरणार आहे. तुस्ता आपण सगळ्यांनी या विषयाकडे गंभीर्याने घेतलं पाहिजे असं मला वाटतं आणि निश्चितच यावर कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही असं एक प्रतिक्रिया सर्व सामान्य जनतेची आहे. बघूया नेमकं काय होतं. माझ्यासोबत कॅमेरामॅन रोहित एलमामे. लक्ष न्यूजच्या लक्ष कट्ट्यावर पुन्हा एकदा विश्रांती घेतोय आणि घेऊन येऊ नवीन विषय. तुर्तास धन्यवाद.